नमस्कार, चला आज आपण बनवणार आहे मसाला भरीत. मसाला भरीत बनवण्यासाठी सर्वात अगोदर आपण वांग्याला असं तेल लावून घ्यायचं. तेल लावल्यानंतर गॅस चालू करून घेऊ. त्यावर आपण आपलं वांगं भर भाजून घेऊ. असं पांढरं वांगं घेतले बघा मी. तुम्हाला तुमच्या आवडीनुसार तुम्ही घेऊ शकता. वांग्याचे प्रकार भरपूर असतात. जाळीवर आपण असं वांगं भाजून घ्यायचं. तेल लावल्याने वांगं पटकन भाजतं. सगळीकडून आलटून पलटून वांगं भाजून घेऊ आपण. बघू शकता आपलं वांगं मस्त भाजलेलं आहे. वांगं भाजून झालेलं आहे. आता भरितासाठी लागणारं साहित्य काढून घेऊ. कांदा, टोमॅटो, अद्रक, लसूण, जिरं, कोथिंबीर, कढीपत्ता, एक मोठा कांदा कापलेला, एक छोटा टोमॅटो. वांगं सगळीकडून मस्त भाजले बघा. कढाई ठेवली आहे. त्यामध्ये आपण दोन पळ्या तेल टाकून घेऊ. जिरं तडतडून घेऊ. यामध्ये कांदा, कढीपत्ता लालसर होईपर्यंत फ्राय करून घेऊ कांदा. आता आपण अद्रक लसूणची पेस्ट घालून घेऊ. एक चमचा घेतलेला आहे. मिक्स करून घेऊ. असं मसाला भरीत वांग करून बघा. यामध्ये मूठभर शेंगदाणे घातलेले आहे. आता टोमॅटो घालून घेऊ. तेल सुटेपर्यंत परतून घेऊ टोमॅटो. वांग्याची साल काढून घेऊ आता आपण दळालेली. चवीनुसार मीठ घालून घ्यायचं. वांग मस्त भाजले बघा. साल काढून घ्यायची.
वांग्याची सर्व साल काढून झालेली आहे, बघू शकता. कट करून घ्यायची दांडी. बघा मस्त भाजलेलं आहे वांग. आपण आता यामध्ये वांग किडकं आहे का बघून घेऊ. बघा मस्त निघलंय वांग, किडकं नाही काही नाही. तर कट करून घेऊ चाकूनी सगळीकडून. परतताना जास्त मोठे मोठे तुकडे नाही राहत. असा मसाला भरीत करून बघा, खूप टेस्टी लागतं, खूप आवडेल सर्वांना. यामध्ये अर्धा चमचा मसाला वर्षभराचा साठवून ठेवलेला, अर्धा चमचा तिखट, अर्धा चमचा गरम मसाला, अर्धा चमचा धना पावडर, चिमूटभर हळद, थोडीशी कोथिंबीर. आपला कांदा आणि ते ब्राऊन झालेला आहे. यामध्ये आपण आता भरीत घालून घेऊ, मिक्स करून घ्यायचं. व्हिडिओ आवडला तर लाईक, सबस्क्राईब करा, कॉमेंट करा. बघू शकता तेल सुटेपर्यंत मस्त भरीत शिजवून घ्यायचं, खूप टेस्टी लागतं. ज्यांना भरीत आवडत नाही त्यांना पण खूप आवडेल, खूप आवडीने खातील. यामध्ये आपण अजून थोडीशी कोथिंबीर घालून घेऊ. छान मध्यम गॅसवर असं परतायचं तेल सुटेपर्यंत. मसाला छान शिजला की भाजीला खूप मस्त चव येते, भरीताला खूप भारी चव येते. अशामुळे बघू शकता सगळे बाजूने तेल सुटलेलं आहे भरीताला. परत एकदा मिक्स करून घेऊ. यामध्ये आपण शेंगदाण्याचा कूट घालून घेऊ. अगदी एक ते दीड चमचा शेंगदाणे आपण घातलेलेच आहे अख्खे, थोडासा चवीपुरतं मिक्स करून घ्यायचं. परत आपलं चमचमीत भरीत तयार झालेलं आहे, बघू शकता. सगळे बाजूने तेल सुटलं आहे, काढून घेऊ वाटीमध्ये. यासोबत कांदा लिंबू टाकून खा तुम्ही, खूप खूपच टेस्टी होतं. नक्की करून बघा. व्हिडिओ आवडला तर लाईक, सबस्क्राईब, कॉमेंट करा. धन्यवाद.